ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मला तुम्हाला सांगायला एवढा आनंद वाटतो की मी आत्ता, कारण मला दिसत नाही तरी मी थोडंसं चष्मा वगैरे लावून एक कॅलेंडर पाहिलं, थोडक्यात पंचांग पाहिलं. कारण बऱ्याच वेळेस मला दिसत नसल्यामुळे टाळाटाळ करतो. आज पाहिलं तर आत्ता 4 तारखेला अमावस्या आहे. 4 तारखेला अमावस्या झाली की 5 तारखेला सोमवार येतो, म्हणजे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार 5 तारखेला. आणि त्यानंतर 2 सप्टेंबरला म्हणजे सोमवार येतो. म्हणजे पूर्ण श्रावण महिन्यामध्ये सुरुवात, आपल्याला काय सांगायचंय, सुरुवात आणि शेवट हा सोमवारी होतोय. हा योग खूप चांगला आहे. आणि मला एवढंच सांगायचं तुम्हाला की या श्रावण महिन्यामध्ये, हा श्रावण महिना कसा असतो, शिवमय असतो. आपण शिवाचा महिना म्हणून आपण सर्वजण मानतो आणि आहे बी तसंच. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं, ज्यांना का उपवास धरायचा असेल, ज्यांना का उपवास करायचा इच्छा आहे आणि करावं, मुद्दामहून करावं उपवास, कमीत कमी 8 दिवसातून एक वेळेस तरी उपवास करावा. का करावा? तर देवाच्यासाठी तर करावाच, परंतु आपल्या शरीर शुद्धीसाठी सुद्धा उपवास करणं गरजेचं असतं. पण काहीही खात बसू नका, तेवढी एक तुम्हाला नम्र विनंती आहे. उपवास आहे म्हणून काही ना काही चरत बसू नका, चिप्स तळ कुठं हार्ड. उपवास हा म्हणजे आपल्या पोटाची क्लिनिंग व्हावी, समजा आतडे साफ व्हावे व्यवस्थित, त्याला थोडी विश्रांती भेटावी, यासाठी उपवास करतात. आणि तुम्ही साबुदाणा खिचडी अगर इतर खात बसता तुम्ही, हे काय बरोबर नाही तुमचं. तर तुम्हाला उपवास तर करावाच, पण ज्यांना काही इच्छा असेल की बाबा इतरही वार कुठले करायचे असतील तुम्हाला, कोणते, समजा कुणाला हनुमानजीचा शनिवार करायचा असतो, शनिवाराचा शनिवार करायचा असतो, कुणाला देवीचा वार शुक्रवार मंगळवार करायचा असेल, म्हणजे उपवास करायचा असेल, अगर इतर बरेचसे वार आहेत, दत्तगुरूंचा गुरुवार आहे, कृष्णाचा बुधवार आहे, मग असे बरेचसे वार आहेत ना आपल्याला प्रत्येकाच्या आवडीनिवडी अनुसार ज्यांना का उपवासाला सुरुवात करायची आहे तर या आता श्रावण महिन्यापासून सुरुवात करूया.
प्रदोष असेल कुणाचा, काय शिवरात्र धरायची असेल तर हे यापासून सुरुवात करायला काही अडचण नाही. आणि ज्यांना का मनोकामना ही पूजा करायची असेल, आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांनी सुद्धा या श्रावण महिन्यापासून सुरू करावी. आणि तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो की ओम नमः शिवाय नमः आणि ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे जी तीन जप आहेत हे दररोजची दररोज केवळ तुमच्यासाठी, लक्षात घ्या, केवळ तुमच्यासाठी हे सिद्ध केल्या जातं. त्याच्यामध्ये एक शक्ती आणल्या जाते दररोज दररोज सकाळी आणि संध्याकाळच्या पूजेमध्ये. जेणेकरून मी तुम्हाला दररोज सकाळी मॅसेज करतो, ओम नमः शिवाय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे मेसेज करतो. आणि विशेष म्हणजे श्री गणेशाय नमः हा एक कसं असतं, हे मंत्र आहे गणेशाचा, पण आपण प्रत्येक कुठलीही पूजा करताना, काही शुभ कार्य करताना गणेशाला वंदन करावं लागतं, त्याला आव्हान करावं लागतं. आपल्या जो कार्यक्रम असतो, आपला कुठलाही कार्यक्रम असेल अथवा कुठलीही सुरुवात करायची असेल, त्यावेळेस श्री गणेशाला आव्हान केल्याशिवाय करू नये. म्हणून ही दररोज सकाळी एक श्री गणेशाय नमः हा मंत्र मी तुम्हाला देत असतो. तुम्ही सुद्धा तो नियमितपणे करत जा. मला नाही रिप्लाय पाठवला तरी तुम्ही मनातले मनात म्हणत जा, म्हणजे तेवढंच माझ्याकडून काही जी गोष्टी केल्या त्याला तुम्हाला सहाय्य होईल आणि तुमच्या काही समस्या सुटतील. यासाठी मी तुम्हाला ही वेळोवेळी सांगतोय. तर आलं का लक्षात तुम्हाला? यावेळेस सुरुवात आणि शेवट हा श्रावण महिन्यातील सोमवाराने होतोय, लक्षात घ्या. तर ही संधी तुम्ही सोडू नये एवढी तुम्हाला नम्र विनंती आहे माझी. तर असो, आता जास्त वेळ बोलत नाही कारण मला थोडं गडबड आहे. तर आता आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.